मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील नवीन बोगद्यात विचित्र अपघात, कंटेनरची अनेक वाहनांना धडक, एका महिलेचा मृत्यू, पन्नास जण जखमी. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील नवीन बोगद्यात कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यामुळे कंटेनरने एकाच वेळी अनेक वाहनांना धडक दिल्याने झालेल्या विचित्र अपघातात पन्नास प्रवासी जखमी झाले असून एका महिलेचा मृत्यू झालाय. कंटेनरने पाच किलोमीटरपर्यंत बस, कार, ट्रेलर अशा पंचवीस ते तीस वाहनांना धडक दिल्याने या अपघातात अनेक गाड्यांचा चक्काचूर झाला आहे. अपघातातील जखमींमध्ये लहान मुलं, महिला, वृद्धांचा समावेश आहे. गंभीर जखमींना एमजीएम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर मुंबईकडे जात असताना खोपोली हद्दीतील नवीन बोगद्यात कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि कंटेनरने समोरील वाहनांना धडक दिली. ही मालिका जवळपास पाच किलोमीटरपर्यंत सुरू होती. या अपघातात वाहनांचा चक्काचूर झाला असून बसमधील वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. अनिता वेरवंडे यांचा जागीच मृत्यू झाला असून जखमींना एमजीएम तसेच खोपोली नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचार करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत खोपोली पोलीस, खालापूर पोलीस आणि हेल्प फाउंडेशनच्या सदस्यांनी जखमींना मदत केली. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.